पाण्यासारखा पाऊस यायला लागला, काम करू देत नाही काही नाही. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, कसं वातावरण झालंय? फुल पावसासारखं असं वाटतंय, पाऊस येतो का नो हे असं. पा खूप आभाळ आलेलं आहे. पहा कसं आभाळ गरजायला लागले आहे. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. कशी आहे कपाशी कमेंटमध्ये सांगा आम्हाला. बोला, काय चाललंय काय नाही सांगा मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा मला. बोला, बरं चालू आहे ना सगळ्यांचं? चला म्हणलं थोडी आपण लाईव्ह घेऊया, आपण त्याच्यासाठी शेतामध्ये आलेलो आहे. बोला, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. तुमच्या तिकडे पाऊस गिऊस पडला का कमेंटमध्ये सांगा. हे पहा कसं वारं सुटलं, खूप वारं सुटलं आमच्याकडे, खूप वारं सुटलेलं आहे. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. आपण एक आता तीन मिनिटाचा एक व्हिडिओ अपलोड म्हणजे हे केलेला आहे मित्रांनो, तेव्हा आपण आता यूट्यूबवर टाकणार आहे. थोडा वेळ लागणार त्याला, म्हणजे त्याचे थोडं काम चालू आहे, एडिटिंग एडिटिंग करणं चालू आहे, त्याच्यामुळे थोडा टाईम लागणार आहे. तुम्हाला एका शेतकऱ्याची मुलाखत आहे त्याच्यावर, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा फक्त, त्याच्यात काय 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 नाही.
बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला. हे पहा, खूप आभाळ आलेलं आहे इकडून. आभाळ गरजायला लागलेलं आहे, पाऊस येणार आहे. बोला मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, लाईक करा भावा, बोला शेतकऱ्यासंग लाईक करा नवीन असाल तर. बोला, वरती दोघे जण आहे. शेतकऱ्यासंग बोला दोन शब्द. बोला. लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. बोला, लाईक करा भाऊ. शेतकऱ्यासंग हे दोन शब्द बोला. मित्रांनो, आपण आता पाऊस यायला लागलेला आहे. आपण आता जनावरांचं गवत घेऊया. उद्या पोळा आहे मस्त.
बोला. बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सांगा कपाशी कशी आहे कशी नाही, कमेंटमध्ये कळू द्या. हे पहा, खूप वारं सुटलेलं आहे. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. खूप आभाळ आलेलं आहे आमच्याकडे, वारं सुटलेलं आहे, भयान वारं आहे, विजाचा कडकडा आहे. आपली आता लाईव्ह संपणार आहे, लवकर या. चला पटापट पटापट बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. बोला. वरती दोघं जण आहे, लाईक एकही आलेली नाही आहे. एकच मिनिट आपली लाईव्ह राहिलेली आहे. बोला शेतकरी मित्रांनो.
चला, आपली आता लाईव्ह संपलेली आहे. आता भेटूया उद्या.